आपल्या युनायटेड नेशन्सनं सुद्धा महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून अख्खं 2023 आपण तृणधान्यांच्या प्रचार प्रसिद्धी आणि जाणीव जागृतीवरती भर दिलेला आहे. आणि याचाच परिपाक म्हणून आज जे ज्वारीला जो एक 10,000 9,000पर्यंत जो भाव गेलेला आहे, तर ते आपण वर्षभर केलेल्या कामाचं मला बक्षीस वाटतं. कारण 2,500 3,000 रुपये क्विंटल मिळणारी ज्वारी आज आपण 7,000 पुढे जात आहे. आणि या अनुषंगानं आपला एक महत्त्वाचा स्वार्थ सुद्धा आहे की शेतकरी जो पिकवतोय त्याला किंमत मिळावी, त्याला भाव चांगले मिळावेत. तर हे सगळं काही साध्य होत आहे. तर आपण सुद्धा एक संकल्प करूया की दररोजच्या जेवणामध्ये नाही आपल्याला एकदम असं कॉम्प्लिकेटेड काही रेसिपीज बनवून खाणं झालं तर राजगिऱ्याची भाजी असेल, भगरीचा भात असेल, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी, तर हे आठवड्यातून 2-3 2-3 दिवस तरी आपण वेळ काढून हे आपल्या आहारामध्ये समावेश करूयात, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं टिकलं तर आपण भविष्यातील इतर पिढ्यांना, आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण जो वारसा देणार आहोत, तर तो वारसा असा असणार आहे की आपण घरात बनवलं तर आपल्या मुलांना समजेल की हे असं पण बनवतात. आपली आजी कधीतरी ह्याचे काय म्हणायचं, ज्वारीचे घुगऱ्या बनवत होती, ते आपण लहानपणी खाल्लेले आहेत, परंतु आता घुगऱ्या कोणी बनवत नाही. तर हे आवश्यक आहे की आपण दररोजच्या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये नाही बनवू शकणार, पण आठवड्यातून एकदा तरी, महिन्यातून एकदा तरी, तर हे पदार्थ जिवंत ठेवणे आणि ह्याचा आहारातला वापर कसा वाढवता येईल या दृष्टीने प्रयत्न करणे हे आपण आपल्या भविष्यासाठी एक देणगी देत आहोत. तर याचबद्दल संपूर्ण समाजाने अवेअर व्हावं आणि आपलं आरोग्य चांगलं व्हावं यासाठी शासकीय पातळीवरती आजचा हा छोटासा प्रयत्न आहे.